हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे आणि आज आम्ही निघालो आहे शिर्डी जाण्यासाठी. बाबांचा बोलावा आला आहे आपल्याला. तर आपल्या गावातली पालखी तर आज पोहोचली आहे आणि आता आम्ही नाईटला निघतोय. तर सकाळी आपण दर्शन घेणार आहोत आणि इथं थोडासा आपण सामान घेऊ, नारळ बिरळ आणि मस्तपैकी लगेच निघू. तर आपले हे मित्र परिवार बघू शकता, संदीप दादा, रुप्याबाई, राजाबाई आणि नवीन मेंबर आपल्या जोडीला रोहित भाई. तर रोहित भाई पण आपल्या बरोबर पहिल्यांदाच चाललाय. तर चला पटापट जाऊया आणि पहिला आता बाबाचं दर्शन घेऊ आमच्या गावातल्या मंदिरामध्ये आणि नंतरला परत आमच्या गावदेवीचं दर्शन घेऊन निघू लगेच. चलो. मित्रांनो, आता आमची जर्नी चालू झालेली आहे आणि आपली गाडी पण रेडी झाली. तर चला निघूया आता पटापट. तर मित्रांनो, आता आम्ही कसारा घाटाच्या इथं येऊन पोहोचलोय आणि सुरुवात करतोय कसारा घाट चढण्यासाठी. बोला ओम साईराम,
ओम साईराम,
गणपती बाप्पा घाटन देवी की. आता आपण कसारा घाट चढू पटापट आणि घाटन देवीचं दर्शन घेऊ आणि निघू पुढे आपल्या प्रवासाला.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
तर मित्रांनो, मस्तपैकी आमचं आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता निघतोय आम्ही पुढे जाण्यासाठी. तर रस्त्याचे आम्ही शॉर्ट काय घेत नाही, कारण की आम्हाला गाडी पण चालवायला लागते आणि मस्त गप्पा गोष्टी करत आम्ही चाललोय. मस्त सुखाचा प्रवास चालू आहे आमचा. आणि आम्ही घरून निघालेलो 9 वाजता आणि आता वाजले 2. तर अजून आम्हाला पोहोचता पोहोचता 4 किंवा 5 वाजू शकतात. तर अजून आम्हाला पुढं एक टप्प्यावर थांबायचं आहे, जे आम्ही दरवर्षी थांबतो. तिथे चाय कॉफी बनवतो मस्तपैकी. तर कॉफी पिऊन हां भाई, तिथं थंडी एक नंबर थंडी लागते.
थंडीची मजा घेतो
आमचे बाकीचे मेंबर गेले आतमध्ये परत एकदा. तर चला जाऊया पुढं, मस्तपैकी कॉफी बनवू आणि निघू. परत येऊन पोहोचलेलो आहे आमच्या फेवरेट टप्प्यावर, जिथे आम्ही बनवतो दरवर्षी चहा कॉफी.
आपला स्टील बॉडीवाला
कोण कोण? हा, त्याला थंडी नाही वाजत. बघू बरं किती वेळ थांबतो इथं. कॉफी बनवायला सुरुवात करू. तर कॉफी आपले बनवणार आहेत रुपेश भाऊ. कोण एक्सपर्ट आहे कॉफी बनवायला? तू? हा ठीक आहे.
I have a pantry boy in my office.
आई नसीब आपला तो आता कामी येतो सगळीकडे गेल्यावर कुठं पण. जास्त टाकू नको. अरे पेटला अरे हा हवा इकडनं
हा हो, आपला गॅस पेटला मस्त.
याच्यात काय वाटर आणलाय?
असं राहू दे. हे दूध आणि ते इकडे ते टोप या.
उरडायला
Safety for battery.
एका दोन इथं म्हणजे वारायला लागला.
मस्तपैकी आमचा हे बघा रिंग लाईट. मस्त थंडी चालू आहे इकडे बघा.
काय इथं वेगळं चाललाय.
अंग गरम करतोय.
चाललो आता जॉगिंगला मी.
दर्शनाला जाताना ह्या ठिकाणी आमचा हा पिकनिक स्पॉट आहे. म्हणजे दरवर्षी आता आमचं तिसरं चौथं वर्ष आहे. येताना आम्ही इथं मस्त थांबतो आणि इथं थंडीचा पण मस्त आस्वाद घेतो. आमची कॉफी रेडी झाली आणि ग्लासामध्ये पण ओतले. आता फक्त पियाची दरी. चला घ्या लवकर बाई, खतरनाक थंडी यो बघ कापतच.
Let's have a coffee time. हो.
राजा व्लॉग.
बॉडी बिल्डर बाईला थंडीच नाही लागले रे. यो बघ तसाच फिरत आहे. हो ना, थंडीच नाही.
3 साल काय.
तर बघूया आपला कॉफीचा पहिला सिप घेऊन कसा लागतोय. हा मस्त आहे, एक नंबर झाले कॉफी. बाई सगळे.
सो फायनल मित्रांनो, आम्ही शिर्डीमध्ये येऊन पोहोचलेलो आहेत आणि गाडी पण इकडे आपली पार्किंगला लावले आणि वाजलेत आत्ता 4:30. तर आता लगेच आम्ही जातो, दर्शन अगोदर घेतो बाबांचं आणि नंतरला तुम्हाला आपली बाजारपेठ पण दाखवू. बाजारात जरा आपण फिरू, ते पण तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला अगोदर जाऊ आपल्या बाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि मोबाईल वगैरे सगळं आम्ही गाडीमध्येच ठेवून जातो, कारण की तिथे अलाउड नाही आहे आणि तिथे पण जमा करायला लागतात, त्यापेक्षा गाडीमध्ये ठेवून गेलेलं बरं. तो बाकीची मंडळी उठले झोपलेली. चलो.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्हाला मस्त आरती पण भेटली आणि दर्शन पण चांगल्या रीतीने झालं आहे. तर आता वाजलेत 7 आणि आता थोडंसं आम्ही जातो बाहेर, काय प्रसाद घ्यायचा असेल तो घेऊ आणि नंतरला आपली मंडळी आहे जी पालखीमध्ये आलेली आहे, आपले भाऊ, त्यांच्या इथं जाऊ आणि मग काय तो प्लॅन आपला पुढचा पुढे असेल ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. हे आमची पब्लिक बाजार फिरायला, आणि तू कुठं तिकडं वर तोंड करून चाललाय? हा,
इकडे तिकडे देव बघते.
काय आहे, काय बघतो?
साईबाबांची मूर्ती.
हा, आता तिथंच आपल्याला जायचं आहे. दर्शन पण मस्त आमचं झालंय आणि समोर आहे आपल्या बाबांचं मंदिर. तर गार्डनामध्ये तर इथं बघू शकता मस्त पालखी घेऊन आपले पुतळे आहेत, स्टॅच्यू, आणि इथं साईबाबांचा अप्रतिम असा स्टॅच्यू बनवलेला आहे. मटक्यामधून मस्त पाणी खाली पडतंय. तर त्याचेच आता आपण थोडेसे सिनेमॅटिक शॉट घेऊया.
तर मित्रांनो मस्त आमचं फिरणं चालू आहे इकडे आणि थोड्या वेळानंतर आम्ही जाणार आहोत प्रशांतचे आहेत तिकडे, पालखीवाले आपली मुलं ज्या हॉलमध्ये थांबले तिकडे जाणार आहोत. तर आता इकडे थोडासा चाय वगैरे पिऊन घेऊ, कारण की खूप थंड आहे इकडे भाई, काय सांगू, थंडीने एवढे कुडकुडायला लागलेत ना सगळे. आणि इकडे बघू शकता मागून मस्तपैकी सनराईज झालंय, सनराईज झालंय, सूर्य उगवलाय. हा मराठीतच बोलायचं भाई, सूर्य उगवलाय मागून आमच्या. आणि आम्ही चाललोय पुढे इकडे चाय प्यायला. तर बघू कुठे चाय आपल्याला चांगला भेटतोय. ए, चाय ढूंढो रे बाबा, चाय ढूंढो. ए, इथं ह्या हॉटेलमध्ये भाई फायनली एक टपरी आम्हाला भेटले चायची. खूप तलप लागले, कारण की थंडी एवढी लागले ना सगळे आकडले. आणि इथं आपले काका आहेत मस्तपैकी, आता आम्हाला कडक चाय बनवून देईल, ते पिऊ. आणि हे कुठं इकडे चालले आतमध्ये? अरे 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 हे काय चाललंय? अरे अरे गांडू काय करतोय? अरे आले आले कालू कालू माणसं आले.
ओम साई भाई.
क्या बोलती पब्लिक कलवे भाई. काय रे दोघं चालले? अरे आमचे पब्लिक आले ना भाई, पदयात्रा वाले. साईराम साईराम साईराम, ते कलवे कलवे, साईराम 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 साईराम. कैसा था फर्स्ट एक्सपीरियंस? अरे अरे बापरे, किती दिवसानंतर, महिन्यानंतर, वर्षानंतर भेटलेत भाई सगळे. अरे साईराम साईराम भाई. हाँ, हमारा कलवा किधर है?
हाँ तुम्हारा कलवा इधर है, इधर
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये.
नहीं, गाली नहीं देना।
भाई सगळे आमचे पब्लिक आलेले आहेत, पदयात्रावाले पण. आणि आता आम्ही जातोय प्रसाद घ्यायला, लाडू वगैरे. हे एक झोपेतूनच उठून आला इकडे. तर आता हे चालले ATM मध्ये पैसे काढण्यासाठी. आणि तुला काय पाहिजे रे?
काय पैसे दे मला, बॅग फाटेल फाटेल हिंडवलं तिकडं.
हा, तुला पैसे नाही पाठवले मम्मीने? नाही.
तुम्हाला देतो ना ऑनलाईन.
किती?
मित्रांनो, आता आम्ही नाश्ता पण करायला लागलो मस्तपैकी दणके. हे बघा, किती रुपयाचं?
100 रुपये किलो, 100 रुपये.
नाही नाही, चार किती रुपयाचं?
30 रुपये.
30 रुपयाचे चार समोसे. फक्त बटाटा आहे आतमध्ये, मसाला, पण चांगलं लागतं. तर आता अजून थोडीशी आम्ही शॉपिंग करू आणि निघू परत जाण्यासाठी घरी. कसा करते रे जिथे?
Ready, sound, take 7, action.
त्या कसा करते? हा, अरे सेम. आमचे पब्लिक आता हॉटेलमध्ये बसलेत नाश्ता करण्यासाठी आणि आमचा पांडू भाऊ बघू शकता किती काळा पडलाय. गोरा. हे गाडीने आलेले सगळे गोरे दिसतात हे.
वडे वडे, तुम्हाला किती वडे?
राजू भाऊ. अरे मंत्री साहेबांना
नाही नाही, बस बस, घेतला.
हो, प्रशांत भाऊ घे. रिव्ह्यू घ्यायला आले. भाई, कशी आहे आमच्या इथली मिसळ?
कशी वाटते तुम्हाला?
हा, पैसे देऊन जा खाल्यावर.
खाऊन झाल्यावर पैसे द्या.
A few moments later.
भाई, मस्त नाश्ता करून झालाय आणि आम्हाला मस्तपैकी इथं चुना लावलाय.
ओ चुना लगा दिया.
या हॉटेलमध्ये काही नाव आहे, तिथं मस्त चुना लावला. अगोदर आम्हाला सांगितलं या तुम्हाला फ्रीमध्ये चहा पण पाजतो, पण आता
लेकिन एक सेकंड.
आता चहाचा लालच देऊन आम्ही शिरलो, पण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
40 रुपये बोलून 70 रुपये लावत बोलतात.
भाई, शिर्डीमध्ये येऊन स्कॅम झाला नाश्ता करायला.
अरे
श्री साई आनंद, इथे येऊ नका तुम्ही.
हे बघा, मागून हॉटेल दिसतंय ना, इथं आमच्या बरोबर स्कॅम झालाय.
10 रुपये कमीच असतात, 40 मध्ये 50, पण ते पण आता हे महिन्यात समजतं आपल्याला.
मग तर इथं पोरांबरोबर स्कॅम झाला. नाश्ता करायला बोलवलं, आम्ही गेलो नाश्ता करायला. 40ची मिसळ 50ला दिली आणि फ्रीमध्ये चहा देणार होता, तो चहा पण नाही दिला. चहा दिला असता तर 70 रुपयाची मिसळ झाली असती. तर हे समोरचं हॉटेल आहे, इथे आमच्याबरोबर स्कॅम झाला आहे. तर तुम्ही पण साई भक्त असाल, कधी याल तर बघा तुमच्या तुमच्या मर्जीने तुम्हाला जिथे नाश्ता करायचा आहे तिथे करा, पण अशा स्कॅम होण्यापासून तुम्ही वाचू शकता. ते तुम्हाला आमिष दाखवतील, लालच देतील का एवढ्या एवढ्याला देऊ, पण ते काय तेवढ्या प्राईजमध्ये विकत देत नाही. तर बघा तुमच्या चॉईसवर तुम्ही कुठं पण नाश्ता करा, पण जरा सोच समज के भाई हमारे साथ, म्हणजे आमच्या पोरांबरोबर स्कॅम झालं इथं, पालखीवाले पोरांबरोबर. तर चला आता अजून ए परसो भाई झाला काय नाही?
झाला झाला.
काय झालेला सीन जरा सांगा सविस्तर आम्हाला पण.
40 रुपये मिसळ, एक चहा फ्री असा सांगून बोलवला आणि पैसे एक्स्ट्रा घेतो.
हां. <laughs> तर इथं आता मी थोडासा चप्पल बघायला आलोय, आपली कोल्हापुरी चप्पल. तर इकडे मित्र बघतात चपली आणि मी पण घेतल्यात दोन लहान चपल्या आपल्या गाडीसाठी. आणि इकडे बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, 400पासून स्टार्टिंग ते 3200पर्यंतच्या आहेत प्राईजमध्ये. तुम्हाला पाहिजेत असेल तर ह्या शॉपमध्ये येऊन तुम्ही चप्पल घेऊ शकता, 400पासून स्टार्टिंग ते 3200पर्यंत. इकडे लेडीजचे आहेत, 200पासून स्टार्टिंग आहेत. इथं दुकानाचं नाव आहे. तर तुम्हाला पण शिर्डीमध्ये आल्यानंतर चप्पल पाहिजेत असेल कोल्हापुरी तर इथे येऊन तुम्ही घेऊ शकता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बदकाला काय लागत आहे खायला त्या दे. अरे पेरू नाही खात, पेरू मिठू खाते. सो मित्रांनो, आता पूर्ण आमची शॉपिंग करून झालेली आहे आणि निघतोय परतीच्या प्रवासासाठी. तर अजून तर आम्हाला खूप जागेवर थांबत थांबत जावं लागणार आहे, तर तुम्हाला ते पुढं बघायला भेटणारच आहेत. तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत इथे धर्मशालाजवळ. प्रशांत गेला त्याची बॅग आणायला, प्रशांत आणि दिशांतची. तर बॅग घेऊ आणि लगेच निघू इथं. तर हा बघू शकता धर्मशालेचा परिसर खूप मोठा आहे, राहण्याची उत्तम सोय आहे इथं. तुम्ही येऊन इथं राहू शकता, कमी आपल्या बजेटमध्ये चांगलं सोय भेटते आपल्याला राहण्यासाठी. तर चला आता आम्ही इथून निघू आणि पुढचा स्टॉप आमचा एखाद्या ढाब्यावर मस्तपैकी जेवण बिवण करू आणि हळूहळू निसर्गाचा आनंद घेत, प्रवासाचा आनंद घेत निघू. सुने का किरीस का?
सुनेगा दिल न लिया ले बेटा, दिल न दिया.
दुम दुम दुम.
आईनला ऊस खायची झाले इच्छा आणि भाई तो गेलाय तिकडं मळ्यातून ऊस चोरायला. भाई गेला तिकडं ऊस चोरायला.
जायला बुवानी पिशवी दिली
ए बस रे.
नको ती आहे ती. बस बस नको सांगा.
अरे कशाला बाद झालं ते दोन. ए हात बाजूला कर. थांब ना, आपल्याला प्रूफ ठेवू ना.
थांब ना,
भाई आणले ऊस चोरून आणि प्लॅन सक्सेस झाला इकडं.
स्मगलर
हे बघा
कामात.
काम फिट भाई. आता जाणार धाब्यावर मस्त चावून चावून खाणार. आता जेवायला नाही गेलं तरी ना रे बस.
नाही आता.
हा.
आता ते तर लागतीलच आता.
चला मस्त आता पुढे जाऊ जरा.
थोडं एक पेर थोडा.
भाई काम 25 होने लगा है इधर गाड़ी में.
बैठ बैठ के तोड़ रहे सब.
काम 25 हो गया है हमारा जेवने का दोपहर का. ऊस
ऊस के निकाला ऊस.
ऊस ले लो ऊस.
गन्ने का ऊस ले लो.
दत्त म्हणते खाओ ऊस पिओ.
ते बावलीला द्या.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पवन चक्की बघायला जवळून. इथं समोर एक आहे, बघू जवळून कसं दिसते पवन चक्की. पहिल्यांदा जातो मी जवळून बघायला. तर चलो ऑफ रोडिंग करके भाई जा रहे हैं हम पवन चक्की देखने के लिए. और अपने मेंबर भी इधर है.
पवन चक्का.
खाली जागा नाही, बॅगेने भरलाय.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम साई राम लिहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहतील तोपर्यंत. तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आमच्या गावामध्ये आणि हे आपली पब्लिक बघू शकता कशा बॅगे घेऊन चाललेत, जसे काय कुठे मोठ्या कामासाठी निघालेल्या मिशनवर. तर चला भेटूया अजून नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा आणि टेक केअर.